माझे नाव सई गोपाळ तिदार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरे सुकी. शाळेतील इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरागेरेने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शायराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा तो छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, जिच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाचा सन्मान, ज्याचे छत्र म्हणजे आभाचा सन्मान, तोच त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, तोच त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळे जाये सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, काळे जाये सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याच्या पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली आहे, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय मी इथल्याच माणसांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणार आहे. एकच वाघ बघितला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांचा विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि दिल्लीच्या तख्ताला एक घाट वाटणारा माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र, माझ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसे जपली, परंतु आपण मात्र माणसे वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने आपल्या भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. आणि असाच एक प्रश्न मला तुम्हाला सांगावाच वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. त्या गावात एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तेथे राहत होती. दादाजींना वाटले जाता जाता हा गड घेऊन जावा. दादाजींनी थोडं थिरकं सैन्य गोळा केले आणि मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा जिद्दीची चिकाटीची, तिने त्याच्यावर प्रहार केला आणि तेथील मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केले आणि मल्लमावर तुटून पडले. परंतु आता मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं की मल्लमाला करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचं. जेव्हा मल्लम्मा देसाई कैद करत असताना ती आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला बाहेर घेऊन आली. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात तिला उभे केले गेले तेव्हा तिला वाटले जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही मला शिक्षा देईल आणि मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगार, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु त्यात माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते ऐकून स्मित हास्य केले आणि चिटणीसांना इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या बाळाला उचलले आणि मांडीवर घेतले आणि दुधाच्या वाटीतून चमच्यानं बाळाला दूध पाजले आणि म्हणाले, हा जो माझ्या मांडीवर दिसत आहे ना तो माझा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि अशा काळातही माझ्या शिवरायानं मल्लम्मा देसाईचं राज्य परत केलं आणि त्याहूनही बांग तिला बांगडी चोळीतून तिच्या घरी सुखरूपपणे पोच केलं. म्हणून तर मला असं वाटतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले, छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात स्त्रियांचा आदर केला आणि जी काही स्त्री मला ऐकत आहे ना तिला एवढंच सांगायचं वाटतं की तलवारपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेख आहे. अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे. दुबी समजू नको तू स्वतःला, तुझ्या उंची लेख आहे, तुझ्या उंची लेख आहे. एवढे वर्ष झाली तरी अलीकडच्या काळातील एक प्रसंग मला तुम्हाला सांगावंच वाटतं. आत्ताच पाच सहा वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा गाईडने त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणार ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणार गोल्डन टेम्पल म्हणायचं बघायचं. तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले की तुमचं प्रेमाचं प्रतीक असणार ताजमहलही नको व सोन्याचं प्रतीक असणार गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचे मला रायगड बघायचे. तेव्हा गाईस त्यांना घेऊन रायगड बघायला घेऊन गेले. तुम एवढंच मला असं वाटतं की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि तुम्हाला विचारले की तुम्ही कुठून आलात तर अभिमानात सांगा की ज्यानं मरणालाही लाजवलं आणि आलेला मरणालाही जगायला शिकवलं, अहो ज्याने मरणालाही लाजवलं आणि आलेला मरणालाही जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आला होता, त्यांच्या भूमीतून आला होता. जाते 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 एवढंच सांगावं असं वाटतं की ज्या मातीत जन्मले त्या मातीत रंग सावळा आहे. अहो ज्या मातीत जन्मले त्या मातीत रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाते जाते एवढंच सांगावं वाटतं की देवाकडे एक फुल मागितले तर देवाने अख्खी बागच दिली. अहो देवाकडे एक फुल मागितले तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितले तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितले तर देवाने अख्खा समुद्र दिला. आणि देवाकडे देवच मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.